केडगाव मधील भातंबरे परिवाराकडील गौरी गणपती समोर महाराष्ट्राचं कुलदैवत जेजुरीचा खंडेराया यांच्या जागरण गोंधळाचा देखावा. केडगाव दूधसागर येथील रहिवासी असलेले भातंबरे परिवाराकडून घराच्या गौरी गणपतीसमोर महाराष्ट्राचं कुलदैवत जेजुरीच्या खंडेराया यांच्या जागरण गोंधळाचा देखावा करण्यात आलाय. गेल्या 2 वर्षांपासून गौरीचं आगमन होत आहे. एक हिंदू धार्मिकची जनजागृती म्हणून यावर्षी वेगळा देखावा करण्याचा मानस हाती घेऊन जागरण गोंधळ हा देखावा तयार केला. हा देखावा पाहण्यासाठी परिसरातील महिलांनी गर्दी केली होती. गौरी गणपतीचं आगमन म्हणजे घराघरात आनंद, उत्साह आणि एकोप्याचा माहोल असतो. या प्रसंगी एकत्रितपणे कुटुंबीय, नातेवाईक आणि समाजातील लोक एकत्र येऊन श्रद्धा, भक्ती आणि परंपरेचा गौरव करतात आणि पुढील वर्षी ही अजून अनोखा देखावा करणार असल्याचं सौ ज्योती दीपक भातंबरे यांनी सांगितलं. देखावा तयार करण्यासाठी दीपक रामभाऊ भातंबरे, लक्ष्मण दीपक भातंबरे यांचं मोठं सहकार्य लाभलं. प्रतिनिधी विक्रम लोखंडे, अहिल्यानगर.
नमस्कार, माझं नाव सौज्योती दीपक भातंबरे. आम्ही मोहिनीनगरमध्ये राहायला आहेत. गौराईचं दरवर्षीसारखं ह्याही वर्षी आमच्या घरी आगमन झालेलं आहे. तर आम्ही जेजुरीचा देखावा केलेला आहे. तर ही परंपरा सगळ्यांनी करावा एवढी सगळ्याला हात जोडून नम्रतेची विनंती. तर हे आम्हाला आहे ना 8 ते 15 दिवस गेले आहे सगळं डेकोरेशन वगैरे करायला. आणि ॲक्च्युली ही जी पूजा आहे खालची मांडलेली सगळी, ही माझी एक छोटी बहीण आहे 4 नंबरची, तिला 16 सोमवारचं व्रत होतं, तरी पण तिने खूप म्हणजे खूपच सुंदर ही पूजा मांडली. ही व्हिडिओमध्ये बघण्यापेक्षाही तिने खूपच म्हणजे काळजीपूर्वक खूप सुंदर पूजा मांडली.
या वस्तू काय काय लागेल त्याला?
तर हे फराळ वगैरे आम्ही काही विकतचं आणलेलं नाही, हे सगळे घरगुती बनवलेले आयटम आहेत. तर सगळ्यांनी शक्यतो नाही का हे घरीच बनवावं असं मला वाटतं, की एक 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 करून मी सगळं घरीच फराळाचं केलं आहे. ही एक बाहुली आहे, हिला मी फक्त घरी मुरुळीसारखा मेकअप केला आहे की ती पूर्ण मुरुळीसारखी दिसती आता. आणि हा बाहुला आहे, ॲक्च्युली ही पण बाहुलीच होती, पण मी ॲज अ बाहुला तयार केला आहे, त्याला एकदम व्यवस्थित डेकोरेट केलं आहे. आणि हे जे नवरा नवरी दाखवले आहेत आपण, तर ते पण म्हणजे नाही का असं छोटे छोटे घरगुतीच बाहुले मुखवटे आणले आणि बाकीचं सगळं घरचंच साहित्य वापरलेलं आहे. वेगळं जास्त खूप काही खर्चाचं नाही याच्यामध्ये.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव लक्ष्मण दीपक भातंबरे. आम्ही मोहिनीनगर, केडगाव, अहिल्यानगर इथे राहतो. तुम्ही पाहू शकता आम्ही गौरी महालक्ष्मी बसवलेल्या आहेत. दरवर्षी बसवतो आम्ही नेहमीप्रमाणे. यावर्षी महाराष्ट्राचं कुलदैवत जेजुरीचे खंडेराय यांचे आम्ही देखावा दाखवलेला आहे, तसंच जागरण गोंधळही दाखवलेलं आहे.
किती वर्ष झालं तुम्ही करता?
मागच्या वर्षी आम्ही पहिल्यांदा बसवल्या होत्या. हे दुसरं वर्ष आहे. पहिल्या वर्षी देखावा नव्हता दाखवला, एकदम नॉर्मल बसवल्या होत्या. हे दुसरं वर्ष उभा करावं लागतात ना, त्याच्यामुळे खूप छान असा देखावा दाखवलेला आहे.
कुठून आयडिया सुचली?
हं?
आयडिया कुठून?
आयडिया मी युट्यूबला एक व्हिडिओ बघितला होता आणि मनात इच्छा होती जेजुरीच्या खंडेरायांना बोलवायची, त्याच्यामुळं ते येऊन गेलं आणि व्हिडिओ जो बघितला होता त्याच्याही पेक्षा भारी देखावा दाखवलेला आहे..